तर या ठिकाणी माझी तयारी चालू आहे. तर आज एक स्पेशल शॉर्ट व्हिडिओ आहे, म्हणजे भरपूर दिवसापासून मला करायचा होता, मी प्रयत्न केला आणि तो आज फायनल झाला, करायचं डिसाईड झालं. तर त्याच्यासाठी आजचं हे लुक केलेलं आहे. तर Kathputli dance आहे आणि तो करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर थोडंफार तुम्ही ॲडजस्ट करून घ्या तो व्हिडिओ कसा होतोय काय होतोय, कारण मी फर्स्ट टाईमच प्रयत्न करत आहे. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि जो शॉर्ट व्हिडिओ मी बनवणार आहे तो तुम्ही नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर Kathputli dance आहे आणि तो डान्स व्हिडिओ बनवण्यासाठी तर आजची माझी तयारी चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला, फर्स्ट टाईमच हा प्रयत्न करत आहे मी, मला व्यवस्थित जमतोय का नाही ते तुम्हीच ठरवा. तर त्यासाठी माझा आता फायनल लुक तयार झालेला आहे. ओके, तर हे माझं फायनल लुक आहे. तर आजचा हा माझा लुक कोणत्या गाण्यावरती आहे तर ते तुम्ही गेस करा, नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि ह्या व्हिडिओच्या जर मी माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर प्लीज प्लीज मला माफ करा, कारण फर्स्ट टाइमच मी प्रयत्न करत आहे.
हसते कशाला?
तर या ठिकाणी आमची शॉर्ट व्हिडिओची प्रॅक्टिस चालू आहे. पुन्हा पुन्हा रिटेक घ्यावा लागतोय, कारण की काही वेळेस काय होतंय, पडण्याच्या ॲक्शनमध्ये कधी मला संचल पकडतोय, कधी पकडत नाही. मला एखाद्याच भीती वाटते.
डोळे बंद चालू होतात.
आणि काही काही वेळेस काय होतंय, डोळे बंद चालू, एक सात असे डोळे ओपन राहत नाहीत, बंद चालू होतात. त्याच्यामुळे ह्यांची पण ओरड खायला लागते. तरीही आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होईल, तुम्ही नक्की पहा. ओके.